हे कौवा. हे ए सांग बरं बाई. ए सानवी, प्रतीक्षा सांग. हा, आंब्याला काय म्हटलंय इथे आणखी? कैरी म्हटलंय, बरोबर. आणखी? बरोबर. कलिंगड आहे. हे रे? केळी. हे काकडी. आराध्य, आराध्य, हे काय आहे? आराध्य. क. हे हे कढई. दिसते ना तुम्हाला? आता मी आणखी तुम्हाला दाखवणार आहोत. बघा, हे सांगा रे, बघा हे काय आहे? आराध्य, काय आहे? कोबी. कोबी. हे काय आहे? पालक. पालक. हे ना हे फुलकोबी. हे रे? मोटार. मोटार. हे बरं राधा ग बाई, काय आहे? कावळा. हे जान्हवी, काय आहे? कोंबडा. हे पालकासारखं दिसते, पण आपण त्याला काय म्हणतो? हा, मग दुसरं नाव आहे कोथिंबीर. कोथिंबीर. हे काय बरं? काय आहे? काय आहे ग जान्हवी? हे ग म्हणजेच नाक. राधेश्वरी, हे काय आहे? बकरी. हे रे राधा? कबूतर. हे काय आहे हार्दिक? कोबी. काय आहे? हार्दिक, लक्ष आहे का तुझं? हे पालक. मग हे शब्द जे आहे बघा, आपण याच्यावर जर असं लिहिलं, बघा मी लिहून दाखवतो. हे जे आहे ना, नाक दिसते, कोबी, हा मोटारसायकल दिसते का पियांश? मोटार दिसते की नाही? मोटार सायकल. हे आहे कावळा. काय आहे? हे आहे कोंबडा.
दिसते का कोंबडा? हे आहे बाबू रे, प्रतीक्षा, सानवी दोघी जण लक्ष ठेवा. कोथिंबीर. काय आहे? कोथिंबीर. हे रे? कांदा. काय आहे? हे रे? नाक. नाक. हे 2 मिनिटं, 2 मिनिटं बेटा, 2 मिनिटं. हा, हे काय आहे? बकरी. हे कबूतर. काय आहे? कबूतर आहे ना? तर याच्यामध्ये आणखी फुलकोबी. हे दिसलं तुम्हाला सगळं? ठीक आहे, स्टॉप.